नमस्कार.
नंदा कारंडे रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. रेसिपी पूर्ण पहा, रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन प्रेस करा आणि सबस्क्राईब पण करा. चॅनलवर जर कोण नवीन असेल त्यांनी पण सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा, आपले ना तिळगुळाचे लाडू सर्व करून झालेले आहेत. बघा, हा बघा किती छान झालेलं आहे. एक मी तुम्हाला तोडून दाखवते. अजून जरा नरमच आहे बघ, सॉफ्ट झालेले आहेत लाडू. अशा प्रकारे जरूर बनवून पहा. नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचा तीळ सांडू नका आणि आमच्याशी कोणी भांडू नका, अशी पद्धत आहे म्हणायची. संक्रांत आल्यावर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला भेटूया नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद. हे बघा, आता मी तिळगुळचं साहित्य घेतलेलं आहे. हे अर्धा किलो तीळ आहे. हे पॉलिश न केलेले तीळ आहे पहा. हे जरा चवीला छान असतात. आणि त्याच मापाने मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हा गूळ घेतलेला आहे. अर्धा किलोपेक्षा थोडासा कमी आहे. आणि हे थोडेसे काळे तीळ. तर चला आता आपण लाडू बनवायला घेऊया. त्यापूर्वी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आता रेसिपीला आपण सुरुवात करूया. ठेवलेलं आहे, पॅन पण गरम झालेलं आहे, पाहू शकता. त्याच्यामध्ये ना आपण हे तीळ भाजणार आहोत. हे बघा, आता ना हे थोडेसे काळे तीळ घेतलेले मी, ते पण आपण ह्याच्यात टाकणार आहोत. आणि आपण हे तीळ भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ना एकदम स्लोच ठेवायची.
हे बघा, थोडेसे काळे तीळ टाकल्यामुळे ना एकदम मस्त छान वाटायला लागले बघा तीळ. गॅस ना आपला लो टू मिडियम आहे. आता संक्रांत आहे म्हटल्यावरती लाडू झालेच पाहिजेत. मी दरवर्षी लाडू केलेले आहे, पहा माझ्या चॅनलला. 5 ते 10 मिनटं आपल्याला चांगलं परतून घ्यायला पाहिजे. आता तीळ भाजलेले कसे समजायचे? जर तीळ समजा भाजले ना तर ना असे तीळ तडतड उडतात. तुम्ही आता बघा.
हे बघा, असं ना थोडं थोडं आवाज यायला लागलाय पहा. तरी पण आपण 1-2 मिनटं आपण अजून तिळाला भाजून घेऊया. भाजल्यामुळे ना तीळ खूप खमंग लागतात आणि त्यामुळे लाडू पण आपले अगदी अप्रतिम चविष्ट होतात. बघा, आता हे पूर्ण भाजलेले तीळ, ह्याला ना आता आपण काढून घेऊया. हे बघा, मी परात घेतली इकडे. परातीमध्ये आपण हे सर्व तीळ काढून घेणार आहोत. नाही पहा, अगदी न करपता मस्त तीळ आपले भाजलेले गेले. तर आता ह्याला ना आपण थंड करायला ठेवणार आहोत. पहा, मस्त अगदी सुगंध आलाय तीळ भाजलेल्याचा. आता ह्याला आपण साईडला ठेवूया आणि हे शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत. चला आता कॅमेरा जरा वळवते. बघा, आता हे शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत. हे बघा, आता आपले हे शेंगदाणे पण भाजायला लागलेले आहेत. मी जरा गॅस ना मोठाच केला. आता शेंगदाणे ना स्लो गॅसवर लवकर भाजत नाही, म्हणून थोडासा गॅस मोठा ठेवला. हे बघा, आता ना आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. हे बघा, जास्त पण करपवायचे नाही. हे बघा, तर आता ह्याला पण ना आपण काढून घेणार आहोत. हे बघा, आता ह्या ताटामध्ये ना थंड होण्यासाठी काढणार आहोत.
हे आपण गरम करणार आहोत. वेलचीमुळे ना खूप छान चव येते लाडवाला. आता हे भाजलेले शेंगदाणे आहेत ना, हे थंड झाल्यावरती आपण मिक्सरला लावणार आहोत. जर तुम्हाला याची सालं काढायची असेल तरी तुम्ही काढू शकता, पण मी काढणार नाही. असे पण छान लागतात लाडूमध्ये. हे बघा, आता ना शेंगदाणे थंड झालेले आहेत, तर आपण ना ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. त्याच्या आधी हे मी वेलची भाजून घेतलेली आहे ना, ते टाकले. हे बघा. हे बघा, आता हे तीळ भाजून झालेले आहेत ना, हे थंड झालेले. आता हे शेंगदाणे आहेत ना, हे पण आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. हे बघा, आता हे सर्व मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण गुळाचा पाक करायला घेणार आहोत. हां, आता या कढईमध्ये ना आपण 1 चमचा तूप टाकणार आहोत. हे बघा, हा 1 चमचा मी तूप टाकला. तूप टाकल्यामुळे ना गूळ पण खाली करपत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाडूला ना चव पण छान येते, म्हणून मी नेहमी गूळ टाकत असते. आता तूप वितळलं ना, आता हे गूळ टाकणार आहे. हे बघा, गुळाचा एक खडा किसला नाही गूळ. आता हे गूळ आपण वितळून घेणार आहोत. गॅस आपला लोच आहे. हे बघा, आता ना आपला हा पाक ना होत आलेले, व्हायला लागलेले बघा. हे बघा, आणि आपला गॅस लो टू मिडियम आहे, जास्त आपला फास्ट नाही आहे गॅस. मी गूळ किसून नाही टाकला, किसून टाकला तरी चालेल, असा पण गूळ वितळतो, थोडा वेळ लागतो. हे बघा, हे बघा, आता ना आपला हा पाक ना होत आलेला आहे, सगळे गुळ ना वितळलं आहे ह्याच्यात. हे बघा, अजून थोडेसे खडे बाकी आहेत, त्याला पण आपण वितळून घेऊया. हे बघ, हे बघा, एकदा गुळ वितळायला सुरुवात झालं ना मग हे खडे पण ना आपोआप विरघळतात पटापट. पाहू शकता बघा. पण ह्याला ना सतत ढवळत राहावं लागतं. अजून जरा 5 मिनटं आपण ह्याला वितळून घेऊया. हे बघा, हे बघा, आता ना आपलं गूळ सगळा वितळत आलेला आहे. बघा, झाला वितळला. आता भाजलेले तीळ आणि गूळ पण आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेणार आहोत. त्यामुळे ना सगळ्या मिश्रणाला गूळ लागला जाईल. हे बघा, आता हे थोडंसं चवीपुरतं थोडंसं मीठ, आता ही कढई ना मी खाली उतरवून घेते गॅसवरनं.
हे बघा, आता ना आपण मिश्रण सगळं एकजीव झालेलं आहे. आता आपण लाडू वळायला घेणार आहोत. हे बघा, एकदम सहज अलगद लाडू आपले वळले जातात. हे बघा. हे बघा, हे पाणी पण मी ठेवले, हे थंड पाणी आहे. तुम्हाला टिप दाखवते. जर खूप गरम असेल ना मिश्रण तर पाण्यामध्ये हा असा हात बुडवायचा आणि हे असे लाडू वळायचे, पटापट वळले जातात. हे बघा, हे बघा. आणि आपले हात पण भाजत नाहीत. अशा प्रकारे ना आपण सर्व लाडू वळून घेणार आहोत. हे बघा, आपले ना तिळगुळाचे लाडू सर्व करून झालेले आहेत. बघा, हा बघा किती छान झालेलं आहे. एक मी तुम्हाला तोडून दाखवते. अजून जरा नरमच आहे बघ, किती सॉफ्ट झालेले आहेत लाडू. अशा प्रकारे जरूर बनवून पहा. नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचा तीळ सांडू नका आणि आमच्याशी कोणी भांडू नका, अशी पद्धत आहे म्हणायची. संक्रांत आल्यावर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला भेटूया नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.